Soft tennis federation of India आणि पंजाब सॉफ्ट टेनिस असोसिएशन यांच्या संयुक्त विद्यमाने 21वी वरिष्ठ गट राष्ट्रीय सॉफ्ट टेनिस अजिंक्यपद स्पर्धा दिनांक 29 मे ते 2 जून 2024 दरम्यान गमाडा स्टेडियम, मोहाली, पंजाब येथे संपन्न होणार आहे. सदर स्पर्धेत महाराष्ट्र संघ सहभागी होणार असून महाराष्ट्र संघात रायगड जिल्ह्याची खेळाडू महाराष्ट्र संघाचे प्रतिनिधित्व करणार आहेत. सदर राष्ट्रीय अजिंक्यपद स्पर्धेत रायगड सॉफ्ट टेनिस असोसिएशन खेळाडू प्रतिक्षा गोरक्षनाथ शेरकर यांची सांगली येथे झालेल्या सिनियर राज्यस्तरीय अजिंक्यपद स्पर्धेतून महाराष्ट्र संघात निवड झालेली असून सदर खेळाडूला स्वप्नील वारंगे यांचं मार्गदर्शन व प्रशिक्षण लाभत आहे. महाराष्ट्र संघात निवड झाल्याबद्दल महाराष्ट्र ऑलिम्पिक असोसिएशनचे सचिव नामदेव शिरगावकर, महाराष्ट्र सॉफ्ट टेनिस असोसिएशनचे अध्यक्ष सुनील पूर्णपात्रे, सचिव रवींद्र सोनवणे सर, जिल्हा क्रीडा अधिकारी अतनूर sir, Raigad soft tennis sports असोसिएशनचे सचिव स्वप्नील वारंगे सर, माणगाव जिल्ह्याचे क्रीडा मार्गदर्शक संजय गमरे सर आदींनी अभिनंदन करून राष्ट्रीय स्पर्धेसाठी शुभेच्छा दिल्यात.
पनवेल, नवी मुंबई आणि रायगड जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि नवीन घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा Kokansandhya News Channel आणि दाबा बेल आयकॉन.